उत्कर्ष सांस्कृतिक कला आणि क्रीडा मंडळ व आम्ही रक्तदाते पनवेलचे यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. दिनांक 2 जून रोजी सकाळी 8 वाजता चांगू काना ठाकूर विद्यालय, नवीन पनवेल या ठिकाणी लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ॲडव्होकेट मनोज भुजबळ यांच्या आयोजनाने रक्तदान शिबिराला सुरुवात करण्यात आली. दानशूर लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्ताने समस्त पदाधिकारी, कार्यकर्ते, समाजसेवक व त्यांचे शिष्य विविध कार्यक्रम, उपक्रम राबवत असतात. असाच एक उपक्रम रक्तदान शिबिर. रक्तदान हे श्रेष्ठ दान असे समजून रक्तदान शिबिराला प्रमुख मान्यवर म्हणून रामशेठ ठाकूर साहेब व आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांची उपस्थिती लाभली. शेकडोनी यामध्ये भाग घेत शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला व उत्कृष्ट सांस्कृतिक कला आणि क्रीडा मंडळ व आम्ही रक्तदाते पनवेलचे यांच्या वतीने दानशूर लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. सुख, समृद्धी, समाधान, दीर्घायुष्य, आरोग्य तुम्हास लाभो. वाढदिवसाच्या अगणित शुभेच्छा साहेब. Bureau report, Panvel, Panvel Varta news.